आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
मैत्रेय पीडित ठेवीदारांची रक्कम लवकरात लवकर परत मिळण्यासाठी तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार. व्हॉइस मीडिया पत्रकार संघटना धुळे जिल्हा कार्यकारिणीचा मैत्रेय असोसिएशनकडून सत्कार. दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सोनगीर येथील सोमेश्वर महादेव मंदिर परिसरात मैत्रेय पीडित ठेवीदारांच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले. शासनाने जप्त केलेल्या प्रॉपर्टींचे त्वरित लिलाव करून पीडित ठेवीदारांचा हक्काचा पैसा लवकरात लवकर परत करण्यात यावा. संबंधित पीडित ठेवीदारांना एकत्रित करून तीव्र लढा देण्यासाठी सर्व पीडित ठेवीदारांचे एकमत झाले. बैठकीत धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, दौंड, औरंगाबाद या सर्व जिल्ह्यांमधून मोठ्या संख्येने पीडित ठेवीदार उपस्थित होते. मैत्रेय प्रकरण संदर्भात मोर्चा आंदोलनात मोठ्या संख्येने पीडित ठेवीदारांनी उपस्थित राहण्याचा निर्धार केला. आमदार कुणाल बाबा पाटील यांनी हिवाळी अधिवेशनात मैत्रेय प्रकरणाबाबत तारांकित प्रश्न मांडून शासनापर्यंत विचारणा करून लक्ष वेधले. त्याबद्दल सर्व पीडित ठेवीदार व मैत्रेय असोसिएशनकडून आमदार कुणाल बाबा पाटील यांचे जाहीर आभार मानलेत. बैठकीत मैत्रेय असोसिएशनचे नानासाहेब पाटील, पिंटू दर्डा, भैयासाहेब माळी, राजेंद्र देवरे, राजेश पाटील, पंकज खैरनार, ज्योती ठाकरे, गणेश देशमुख, दिलीप माळी व इतर पदाधिकारी उपस्थित होते. तसेच पत्रकार बांधवांनी न्यूजपेपर ठाममत न्यूज चॅनलमध्ये मैत्रेय प्रकरणाच्या बातम्या लावल्याबद्दल पत्रकार बांधवांचेही मैत्रेय असोसिएशनकडून आभार मानलेत. व्हॉइस मीडियाच्या धुळे जिल्हा कार्यकारिणीचे पदाधिकारी यांचा सत्कार करण्यात आला. व्हॉइस मीडिया धुळे शहर अध्यक्ष सोपान देसले, उपाध्यक्ष भास्कर फुलपगारे, अजिम शेख, मनोज चौधरी, अभिजित मोहिते, संतोष दोरकर, पप्पू अन्सारी, छोटू मोरे, राजेंद्र देवरे, धनंजय गाळणकर पदाधिकाऱ्यांचा मैत्रेय असोसिएशनकडून सत्कार करण्यात आला. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.